यवतमाळ वाशिम Lok Sabha मतदारसंघ सध्या खूप चर्चेत आहे, कारण 5 टर्म खासदार राहिलेल्या शिंदे गटाच्या नेत्या भावना गवळी यांचा पत्ता कट करण्यात आला. दुसरं कारण म्हणजे हेमंत पाटील यांची हिंगोली मतदारसंघातून उमेदवारी रद्द करून त्यांच्या पत्नीला यवतमाळ वाशिममधून उमेदवारी जाहीर करण्यात आली. यवतमाळ वाशिममधून निवडणूक लढवण्याची ऑफर असताना सुद्धा मंत्री संजय राठोड यांनी ती ऑफर नाकारली. राठोड यांनी लोकसभेसाठी नकार का दिला, यामागचं कारण काय आहे, याबाबतची एक्सक्लुझिव्ह माहिती आपण जाणून घेणार आहोत. तसंच राजश्री पाटील यांना यवतमाळमधून उमेदवारी देण्यामागचं कारण काय आहे आणि भावना गवळी यांचा पत्ता पक्षाने कट का केला, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यवतमाळ वाशिम Lok Sabha मतदारसंघात भाजपकडून सर्वे करण्यात आले. हे सगळे सर्वे विद्यमान खासदार भावना गवळी यांच्या विरोधात तर संजय राठोड यांच्या बाजूने आले. निवडून येणाऱ्या उमेदवारांच्या यादीत संजय राठोड यांचं नाव पहिल्या क्रमांकावर होतं. मात्र लोकसभेसाठी इच्छुक नसल्याचं राठोड यांनी पक्षाला स्पष्टपणे सांगितलं. आता हा प्रश्न उपस्थित केला जातोय की नक्की संजय राठोड यांनी दिल्लीकडे पाठ का फिरवली? लोकसभा लढवण्यासाठी संजय राठोड हे सुरुवातीपासूनच इच्छुक नव्हते. सध्या ते राज्यात मंत्री आहेत आणि पुन्हा जर महायुतीची सरकार आली तर ते मंत्रिपदाचे दावेदार असू शकतात, म्हणून त्यांनी ही लोकसभेची ऑफर स्वीकारली नाही असं कळतंय. लोकसभेसाठी जेव्हा त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली तेव्हा बंजारा समाजाची एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीत संत सेवालाल महाराज यांचे वंशज आणि इतर काही महत्त्वाचे व्यक्ती उपस्थित होते. त्या बैठकीत संजय राठोड यांना लोकसभेत न पाठवण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये बंजारा समाजाचं नेतृत्व हे संजय राठोड करतात. समाजाचा वाढता विरोध आणि मंत्री म्हणून राज्यात काम करण्यासाठी राठोड यांनी दिल्लीकडे पाठ फिरवली. जे काम समाजासाठी मंत्री म्हणून करता येतात आणि कॅबिनेटमध्ये समाजाचे प्रश्न मांडून निर्णय घेऊ शकतात, हे खासदार म्हणून करणं तेवढं शक्य नाही. पक्षाने जास्त आग्रह केला तर घरातील सदस्याला दिल्लीत पाठवा, असंही समाजातील अनेक महत्त्वाच्या व्यक्तींनी संजय राठोड यांना सांगितलं. पत्नी शीतल राठोड यांच्या नावाचा प्रस्ताव संजय राठोड यांनी पक्षाला दिला होता. मात्र घराणेशाहीची टीका होईल या कारणामुळे पत्नीच्या उमेदवारीसाठी राठोड यांनी जास्तीचे प्रयत्न केले नाही आणि तुम्ही द्याल तो उमेदवार मी निवडून आणेल, ही माझी जबाबदारी असेल, असा शब्द त्यांनी पक्षाच्या वरिष्ठ नेत्याला दिला. ही सगळी कारणं आहेत संजय राठोड यांनी उमेदवारी न स्वीकारल्यामागचं.
स्थानिक आणि विद्यमान खासदार भावना गवळी यांना डावलून राजश्री पाटील यांना उमेदवारी का दिली, आता हे जाणून घेऊयात. राजश्री पाटील यांनी नांदेडमधून 2019 मध्ये लोकसभा लढवली, मात्र त्यांचा पराभव झाला. आता त्यांना यवतमाळ वाशिममधून उमेदवारी जाहीर करण्यामागचं कारण म्हणजे ही त्यांची जन्मभूमी आणि माहेरघर आहे. या मतदारसंघात बंजारा समाजाचं प्राबल्य आहे. या मतदारसंघात टोटल मतदार हे 21 लाख आहेत. त्यात बंजारा समाज क्रमांक 1 वर असून 4 लाख मतदार हे बंजारा समाजाचे आहेत. दुसऱ्या क्रमांकावर आहे कुणबी समाज आणि राजश्री पाटील या कुणबी आहेत म्हणून त्यांना या समाजाची मते मिळू शकतात. आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे आदिवासी समाज. आदिवासी समाजाची मते खेचून आणण्यासाठी महायुतीकडून प्रयत्न केले जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे एका महिलेचं तिकीट कापून दुसऱ्या महिलेलाच संधी दिली, हा एक संदेश राज्यभरात जाईल. त्याचसोबत हेमंत पाटील यांची सुद्धा नाराजी दूर होईल म्हणून राजश्री पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्याची माहिती आहे. आता भावना गवळी यांना निवडणुकीत पक्षाने का डावललं यामागची अनेक कारणं सांगितली जात आहेत. त्यातीलच काही कारणं आपण जाणून घेऊयात. सलग 5 वेळा खासदार म्हणून त्या निवडून आल्या. प्रस्थापित विरोधी लाटेच्या फटक्याची शक्यता होती. भाजपने केलेले 8 सर्व्हे भावना गवळीच्या विरोधात आले. शिंदे गटाकडून पाठवलेल्या निरीक्षकांकडून सुद्धा त्यांच्या विरोधात सर्वे आले. संजय राठोड यांच्याशी मतभेदानंतर बंजारा समाजाची मते विभागली गेली आणि काही महिन्यांपूर्वी भावना गवळी यांचा एक Viral Video समाज माध्यमांवरती खूप प्रचंड व्हायरल झाला होता. ही सगळी कारणं आहेत भावना गवळी यांच्या तिकीट कापण्यामागची. आता आगामी दिवसात भावना गवळी नक्की काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.